नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक जबरदस्त बिघाड होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्रात मागील 24 तासामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस, तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अचानक पाहायला मिळाला. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात देखील दाखल होत असून भुवनेश्वर, कोरबा, धनबाद, ढाका, कोलकाता या भागामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून या वादळाचाही काहीसा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16 आणि 17 सप्टेंबर 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर पुढील 3 दिवसात महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असेल तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या राज्यात किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, रामगुंडम, विजयवाडा, विशाखापट्टणम हलका पाऊस राहील. जगदलपूर, कांतामल, रायपूर, भुवनेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज या भागात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये जास्त असून नाशिकच्याही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, चांदगड, अंबोली, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाची, बेळगाव, राणाकुंडे, धामणे, खानापूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. मपासा, बिचोलिम, अंजुनियम, कानकुंबी, गवाली, वालपई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वैगणी, पुईपकासल, मालवण, महापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. चिकोडी, मालजाटी, संकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, नेसारी, अड्डाला हलका पाऊस राहील. आजरा इथे जोरदार पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग हलक्या पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बिलर्जत, कानामाडी इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. नागज, कुची, तासगाव, सांगली, मालगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रामपूर, पलूस, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, विटा हलका पाऊस राहील. मायणी, वडूज, औंध, पुसेवली, उमराज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदाल, देवाडी हलका पाऊस या बहुतांश ठिकाण राहील. आणि बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे, खंडाळा, अद्राकी, देवरा या भागात हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटपोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबी, गुहागर, दहागाव, खेड, चाकदो इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी, पोलादपूर, मंडणगड, पाचपणेरी, श्रीवर्धन, दिवेआगर आणि गोरेगाव, माड, वर्धनलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागातही जोर जास्त राहील. बोर, शिरवळ आणि व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाही हलका पाऊस राहील. पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, पुनावले, आळंदी, शिक्रापूर, राहू, नार्वे, बोरी हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिंदे, पाबल, मलठण, कवठे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, अलियाने, टाकळीढोकेश्वर हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडस, सेल्सिअस, परांडा, कुर्डुवाडी, बेमले, टेंभुर्णी, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बराट, शिंगणापूरला हलका पाऊस राहील. म्हसवड, पिलवी, बालवाणी, मौद बुद्रुक इकडे हलका पाऊस राहील. दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे, घेरडी जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा हलका पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला हलका पाऊस राहील. मूल, अंगार, शेतपल, करकंब, बेमले, टेंभुर्णी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, गाडाशिला हलका मध्यम राहील. पारेगाव सुद्रुक, राळेगाव सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, आल्याने, टाकळीढोकेश्वर हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, भगूर, पातळी, अमरापूरला हलका पाऊस राहील. घोडेगाव, भनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर तालुका हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अलिबाग, चोंडी, पेण, शिरोकोपली, कसमतले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसत, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणले जोरदार पावसाचा अंदाज राहील. आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, बदलापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, मानेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोटमाल, वाडा, परळी, मानूर, कुडण, कासागरोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे क्षेनवा, सम्राट, कोटाले, राजूर, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जोहर, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे, वावी जवळके हलका पाऊस राहील. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. नाशिक, ओझर, लाडाची अडसूळ, शेवगा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. मनमाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, तालवडले हलक्या पावसाचा अंदाज राहील. मणी डोडांबे, चांदवड, ओझर, कळवणले हलका पाऊस राहील. मालेगाव, मालगाव, अंजंगले हलक्या पावसाचा अंदाज आहे. सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड, नागपूर, अमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. टिटाणे, देवी दुसाने, अंजाले, रनाला, दोंडाईचा इकडे हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा धनोरा, अक्कलकुवा, तलोडा या भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बरोळा, शहादा मध्यम स्वरूपात राहील. दोंडाईचा, देवी दुसाने, नांद्राणे आणि तसेच धुळे, अंजंग, कापडणे, आरवी, बोकरुले बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बालवाडी, वाजेपूर, चोपडा, ओवाड, आडगाव, हिरापुरा हलका पाऊस राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला हलका पाऊस राहील. पाहूर, भडगाव, पजरा, बोर्डलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगाव, कन्नड, हतनूर, फुलंब्री, विरामगाव, उपादेवगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर हलका पाऊस राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, गोलापांगरी, जालना, बदनापूरला हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलके मध्यम पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बीड, करकंब, भालगाव, जांभळीला हलका पाऊस राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठला हलका राहील. धारूर, जलम, चौसाळा हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारकेटभूम, पातुरकाडा हलका पाऊस राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला हलका पाऊस राहील. नळदुर्ग, उर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला हलका पाऊस राहील.
आणि लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर जिल्ह्यामध्ये बाटंजी किल्लारणी, किंतोट, औसा, लातूर, रेणापूर, लातूर रोड तसेच वडून बुजुर्ग, जळकोट, उदगीर, मुरकी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड आणि या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वगैरे, परभणी, हिंगोली, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, रिसोड, लोणी, भापूर, मेहकर, डोंगाव इकडे हलका पाऊस राहील. आणि गोदनापूर, घाटबोरी, चिखली, गिरडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, अडलबुद्रुक, जळगाव जामोद, दासराखेड इकडे हलका मध्यम पाऊस राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पात्रुडा हलका राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझरी हलका राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड हलका राहील आणि जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोलीकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.